जफर जहूर पटेल कुडूसवाडा आपण आला असेल तर सावली मैदान धामणगाव कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे.
जफर जहूर पटेल कुडूसवाडा पहिला आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा सुंदर गाडी मध्ये बघा, आई एकविरा प्रसन्न मयूरनाथा बांगर टिटवाला वृंद टिटवाला याला या ठिकाणी जोर आले. जफर जहूर पटेल कुडूसवाडा एक सुंदर गाडी डोल्याचे पाडणं भेटायला मैदान झालं बघा. दोन्ही बैलगाडा मालकाला विनंती, आपण लगेच तयार लागायचं आहे.
तसंच या ठिकाणी प्रमोद सेठ बागल आपलं सुद्धा सावली मैदान धामणगाव कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
बघा अखिल शेख बोगरी पडगा यांची गाडी खाली गेली आहे, तर सुरेवाले आपल्याला विनंती आहे, कृपया आपण लवकर लवकर खाली जायचं सुरेवाले. बघा पायथ्यावर गाडी आले बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा, अटी तटीची लढत आहे, कोण होणार गुलाचा मानकरी. सुंदर गाडी बोलते बघा, अतिशय सुंदर गाडी. आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झालेला पिंट्या ड्रायव्हर याचं निर्वाध वर्चस्व पाहायला मिळाला. डोल्याचं पाडणं फेडणारी गाडी मैदान धावली बघा.
सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात जमलेली आहे. भरत वामन मात्र सिरोले भिवंडी यांना आजच्या मैदानात जोड झाले. आणि गावदेवी प्रसन्न आणि चंद्रकांत राऊत अटकोली पडघा सुंदर अशी गाडी मैदानात जमलेली आहे.
बघा आमच्या बिंजोला जोड द्या. जय हनुमान प्रसन्न, जय हनुमान प्रसन्न कला जय हनुमान शेठ मात्रे गौरवडा कल्याण कुमार भावेश वसंत भोईर धामणगाव फक्त बघून सारे उजवी दोन बाजू अर्धा गोंडा ठेवून आजच्या मैदान जोड बघा. आमच्याकडे चौथा बिनोल आलाय. आणि गावदेवी प्रसन्न राजेंद्र शेठ सोंग्या पाटील, दिगंबर शेठ सोंग्या पाटील धामणगाव फक्त.